सदा सत्स्वरूपं चिदानन्दकन्दं जगत्सम्भवस्थानसंहारहेतुं स्वभक्तेच्छया मानुषं दर्शयन्तम्
नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथम्.
हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. या सगळ्या जणी बसल्या आहेत का ते तुम्हाला सांगते. तर आज मी तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे आमचा साईबाबाचा वर्धापन दिन असतो 1 मेला आणि आजपासून आमच्या इथे सप्ताह बसलेला आहे साईबाबांचा. तर त्या सप्ताहाला पारायण होतं 7 दिवस. आमच्याकडे मुली पारायणाला पोथीला बसतात. तर आता आरती चालू होणार आहे, तर चला माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्यार्थ सिद्धये. गंगणपतये नमो नमः. ध्यायामि, नमस्कारं करोमि. हातातल्या अक्षता गणपती बाप्पांच्या मूर्तीवर होऊन द्यायचे. आता हात जोडायचे. मी ज्या ज्या भगवंताचं नाव, ओम उमा महेश्वराभ्यां नमः, ओम वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः, ओम शचीपुरंदराभ्यां नमः, ओम मातापितृचरणकमलेभ्यो नमः, ओम इष्टदेवताभ्यो नमः, ओम कुलदेवताभ्यो नमः, ओम ग्रामदेवताभ्यो नमः, ओम स्थान
अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
सो आता चालली आहे. सकाळी गेलेली होती पारायण झाल्यानंतर, आता चालली आहे कारण आता भजन चालू आहे. भजनचा व्हिडिओ तुम्हाला बोलेली सकाळपासून काय काय असतं ते दाखवेल. तर आता मंदिरामध्ये भजन चालू आहे, तर चला तुम्हाला दाखवते.
साईनाथ महाराज की जय.
भजन चालू आहे आणि आता मला भाभी भेटली आहे, हाय की नाही? तर चलो, भजन चालू आहे मंदिरात आणि आता मी घरी चालले, कारण संध्याकाळची आरती जेव्हा चालू होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेनच. तर चला, घरी थोडीशी कामं बाकी आहेत, ती करून घेते. आणि आता मंदिरात आली आहे आणि आता आरतीला थोड्या वेळाने सुरुवात होणार आहे. तर चला, तुम्हाला आरतीचं दर्शन घडवते. इकडे साईबाबा वर्धापनसाठी दादांनी या छान अशा साड्या घेतल्या आहेत सर्व महिलांकरिता आणि दादा आता साडी वाटप करतायत.
तर चलो, अजून बायका बाकी आहेत एवढ्या, तर त्यांना आता आम्ही साडी देतोय. शेखर दादा आमचं खूप मेहनती आहे, तो बघा काय करतो आहे, गाजर कापतो आहे.
ये ये बीट कापले.
आणि आता जेवणाला काय आहे दाखवते गाईज, चला. हे आमचं किचन आहे मंदिराचं आणि असं आता सप्त्याला डेली पूर्ण जेवण असणार आहे. भंडारा, डाळ, भात, प्रसाद. अजून शेखर दादा कसली भाजी आहे? चण्याची भाजी आहे, चणा मसाला. असं एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये जेवण केलं जातं इथे. आणि आता थोड्या वेळाने सगळेजण जेवायला येतील. येस अर्चना, काय करायचंय? हा हे आहे ना, आता शेखर दादाची ड्युटी चेंज होऊन आमची मगाशी भाभीला तुम्ही बघितलेला तीच भाभी आहे, ती गाजर कापते. जेवण वाढायला सुरुवात केली आहे, दादा बसले आहेत आणि ते सगळ्या जणी बायका बसल्या आहेत. दादा जेवतायत आणि नंतर आता आम्ही बसू जेवायला. तर
देवरानगर साईबाबा मंदिर भंडारामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हा आमचा मल्लू दादा आहे.
आजपासून देवरानगरमध्ये 6 दिवस सप्ताह असल्या कारणामुळे जेवणाची व्यवस्था आहे रात्री, तर कृपया आपणही यावे, आपल्या कुटुंबालाही आणावे. श्रद्धा मॅडमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करावे.
Thank you. बघा तर आता आमचं सूर्यादा, अरे पोट. तर जेवण, सगळी मुलं जेवायला बसले, लहान लहान मुलं. हाय. आणि इथे ही एकटीच बसली आहे आमची चुटकी. <laughs> हम लोग आ रहे थोडी देर के बाद. आम्ही जेवायला बसलोय आणि शेखर दादा पण जेवायला बसलाय, माझा नवरा पण बसलाय. ये येडा. <laughs> कावेरी, this is my जेवून जेवतोय आम्ही. आणि तिथे माझा लेक बसलाय.
याचं काय ऐकू नका, हा असाच आहे, काही बोलत राहतो. आणि आता जेवून झाला, आम्ही उद्या भेटणार आहोत. तर आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.